नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसानमध्ये आपल्याकडे जे देशी गावरान वाण आहेत ते आपण शेतकऱ्यांना पाहण्यासाठी इथं लावलेले आहेत. ही लाल आंबाडी आहे. याच्या जी ही साल आहे वरची त्याच्यापासून सरबत आणि चटणी तयार करतात आणि याच्या बिया लागवडीसाठी आणि तेलासाठी पण वापर केला जातो आणि जे उरलेला चौथा आहे त्याचा पशुखाद्यासाठी वापर केला जातो. त्याच्यानंतर परत हा देशी लसूण आहे. परत हा विण्याचा भोपळा आहे, गोल दोडका, लाल राजगिरा, परत पांढरी भेंडी, हिरवी भेंडी, नवधारी भेंडी, देशी काळं गाजर आहे, कोयरी आहे. त्याच्यानंतर विण्याचा भोपळा, त्याच्यानंतर कमंडल, लाल मका, काळी मका, असे वेगवेगळे जवळपास 100 प्रकारचे वाण आपण इथं शेतकऱ्यांना पाहण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि ही ज्वारी मिरची आहे. ही याची लांबी जी आहे मिरचीची ती 6 इंचापासून एक 18 इंचापर्यंत होते, म्हणजे 1.5 फुटापर्यंत. विशेष म्हणजे काय आहे मिरचीमध्ये हिच्या ज्या वेळेला आपण एखाद्या दुसऱ्याची चटणी करतो त्यावेळेला जळजळ वगैरे होते, पण ह्यामध्ये जळजळ वगैरे होत नाही आणि एकदा लावल्यानंतर हे 2-2.5 वर्षापर्यंत राहते. त्याच्यानंतर ही जी आहे लाल राजगिरा आहे आणि ही काळी मका आहे. मक्याच्या प्रकारामध्ये ही देशी वाण आहे, त्यातलं 9 प्रकार आहेत आपल्याकडे. ही जी आहे ती पूर्ण लाल मका आहे, त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण जास्त असते. देशी लसूण आहे, ही मिरची आहे ती रेशम पट्टा आहे त्याच्या खालची ही. आणि ह्या भेंडीला हातीदात भेंडी म्हणतात. आपली जी पांढरी भेंडी असते तिला कूस जास्त असते, हिला कूस अजिबात नाही. आणि ही जी आहे ती कुसाची आहे, हिला कूस जास्त असते. ही स्टार भेंडी आहे, गावरान भेंडी. आणि हा पांढरा कांदा आहे गावरान, 5 महिन्याचा. ही विंगड बीन्स आहे, याच्यामध्ये 2 प्रकार येतात, एक लाल शेंगाचा येतो, एक हिरवा. ही कोयरीची शेंग आहे. आणि गाजरच्या प्रकारामध्ये हा जे आहे हे बीट गाजर आहे, पण याचा कलर बीट काळा आहे थोडासा आणि कापल्यानंतर जांभळा, जसं बीटाचा असतो तसं सेम येतो याचं.
NDTV.
आणि हादग्याच्या प्रकारामध्ये पांढऱ्या फुलाचा हादगा सर्वकडे सगळीकडे उपलब्ध आहे. आपल्याकडे जे आहे त्याच्यामध्ये हे लाल फुल येणारा हादगा आहे. त्याच्यानंतर हे गोसावळा आहे, एकाच ठिकाणी 5 ते 10 गोसावळ्याचा झुमका येतो, त्यामुळे त्याला झुमकी गोसावळा म्हणते ती. त्याच्यानंतर हे करटोल आहे, कंदवर्गीय पीक आहे आणि हे कारल्यासारखं बारीक बारीक लहान पीक येतात.
आणि आपल्याकडे जे हे देशी वाणाची बीज बँक आहे, त्याच्यामध्ये हे सगळे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये फळ, कंदवर्गीय पिकं, तेलबिया, कडधान्य, पालेभाज्या, फळभाज्या ही सगळी त्याची लिस्ट आहे. आणि ही शेतकऱ्यांसाठी तयार केलेली आहे आपण शेतकऱ्यांची सीड बँक आहे. याच्यामध्ये तुमच्याकडे जर असलेला एखादा देशी वाण वेगळा असेल तर तो आपल्याला देऊन आपल्याकडलं कुठलंही बियाणं तुम्ही मोफत घेऊ शकता. संपर्क नंबर आहे 976 776 7499. याच्यावर ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. आणि आपल्याकडे कसं आहे, 2 ते 3 प्रकारचे टोमॅटो आहेत, पण आपल्याकडे टोमॅटोमध्ये जवळपास 60 प्रकारचे टोमॅटो आहेत. त्याच्यामध्ये हे सगळे जे दुर्मिळ जुने वाण आहेत, आपल्या देशामध्ये 400 प्रकारचे टोमॅटो होते. आता त्यातले फक्त आपल्याकडं म्हणजे देशभरात आम्ही जिथं जातो ते आले वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी तमिळनाडू, केरळ, कर्नाटक इकडे काही प्रकार आम्हाला मिळाले, तिकडे 50 प्रकार मिळाले आणि आपल्या इकडचे 10 असे मिळून आता आपल्याकडे 60 प्रकारचे टोमॅटो झालेले आहेत. हे त्याचं किट आहे. आणि भोपळ्यामध्ये हा जो आहे हा चक्की भोपळा आहे, याच्या घाऱ्या करतात. आणि हे शेंदाड आहे. सुरुवातीला कडू असतं, नंतर पिकल्यानंतर खातात हे. आणि कोरडं ओलं येतं. त्याच्यानंतर हा जो आहे तो गोल दोडका आहे. बाकीचे दोडके कसे लांबार येतात एकदम, पण हा पूर्ण वाढ झालेला दोडका एवढाच आहे. आणि हा कोरडो ज्वारीमध्ये येतो आमच्याकडे.